नमस्कार, मी सुषमा तुमच्या सगळ्यांचं माझ्या हेल्दी आणि लीगल हेल्पलाईनमध्ये स्वागत करते. आपल्याला बघा, खूपदा बऱ्याच जणांना सतत वारंवार युरिनला जावं लागतं आणि ते युरिनला जाण्याचा त्यांना इतका त्रास होतो, म्हणजे रात्री झोपेतनं उठून जावं लागतं किंवा त्यांना बऱ्याचदा दिवसा जरी ते काहीही बघत असतील, टी व्ही म्हणा किंवा काही काम करत असतील, तर त्यावेळेलासुद्धा त्यांना काय होतं, सतत युरिनला जावं लागतं आणि त्यांना त्याचा इतका त्रास होतो की म्हणजे आपण आत्ता जाऊन आलो आहे, एक वीस मिनटं झाले नाही लगेच युरिनला जायचं, एक पंधरा मिनटं झाले नाही लगेच युरिनला जायचं. तर सतत हा त्रास का होतो, युरिनला जाण्याचा वारंवार त्रास का होतो, ह्याची बरीचशी कारणं आहेत. पहिलं कारण म्हणजे असं आहे की युरिनरी ट्रॅक म्हणजे युरिनरी ट्रॅक इन्फेक्शन जे असतं त्याच्यामुळे पण हे वारंवार युरिनला जाण्याची गरज भासते. त्याचप्रमाणे ज्यांना मधुमेह आहे तर त्या मधुमेह असल्यानंतरसुद्धा त्या लोकांना सतत युरिनला जावं लागतं, तो पण त्यांना खूप त्रास असतो. ब्लॅडरची कमजोरी असते कधीकधी, तर ही जी ब्लॅडरची कमजोरी असते ही कमजोरीसुद्धा त्याच्यामुळे सुद्धा वारंवार युरिनला जावं लागतं. कधीकधी आपण चहा कॉफी जास्त प्रमाणात घेतो, पाणी जास्त पितो दिवसभरामध्ये, तर त्यामुळे सुद्धा काय होतं की युरिनला जावं लागतं आपल्याला सारखं. त्याचप्रमाणे तुम्हाला तुमचे जर म्हणजे तुमच्या वयाप्रमाणे तर साधारण पन्नाशी नंतर म्हणा, आपण असं गृहीत धरू की पन्नाशी नंतर स्नायू सैल होतात. मग स्नायू सैल झाले की त्या सैल झाल्यामुळे तिथले जे स्नायू सैल होतात त्यामुळे सुद्धा तिथला जो कंट्रोल असतो युरिनरीचा, म्हणजे लघवीचा जो कंट्रोल असतो तो कंट्रोल सुटतो आणि त्यामुळे सुद्धा काय होतं की वारंवार आपल्याला युरिनला जावं लागतं. आता हे सतत जे वारंवार युरिनला जावं लागतं त्यासाठी आपण काय करू शकतो, तर अगदी साधे सोपे काही मी इथे तुम्हाला योगमुद्रा सांगणार आहे आणि काही आसनं सांगणार आहे जी तुम्ही अगदी सहज तुम्ही पटकन समजू शकाल आणि तुम्हाला त्याच्यामुळे खूप छान रिलीफ मिळू शकेल. तर ह्याच्यामध्ये पहिलं म्हणजे काय आहे की तुम्ही सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला हे करायचं आहे की अश्विनी मुद्रा. आता अश्विनी मुद्रा म्हणजे काय, तर अश्विनी मुद्रा म्हणजे आपल्या गुदद्वाराच्या जवळ म्हणजे गुदद्वाराची जागा, तिथे आपण आकुंचन आणि प्रसरण असं म्हणजे त्याला धरायचं आहे परत सोडायचं आहे, धरायचं आहे परत सोडायचं आहे, आकुंचन आणि प्रसरण असं आपल्याला करायचं आहे. त्याच्यामुळे काय होतं की तिथे त्या ब्लॅडरवरती त्याच्या कंट्रोल येतो, नियंत्रण येतं आणि पेल्विक स्नायू जे असतात आपले पेल्विक फ्लोअर स्नायू जे असतात ते आणि जे ब्लॅडर असतं त्याच्यावरती त्याचं नियंत्रण राहतं. दुसरं म्हणजे आहे की मुलाबंध. आता हे पहिलं लक्षात ठेवा की फक्त संडासच्या जागी आपल्याला आकुंचन आणि प्रसरण अशी ती गोष्ट करायची आहे, ज्याच्यामुळे आपलं ब्लॅडरवरती पण नियंत्रण येतं आणि ज्याच्यामुळे आपलं पेल्विक फ्लोअर स्नायू जे असतात त्याच्यावरती पण नियंत्रण येतं. आता दुसरं म्हणजे काय येतं, मुलाबंध. मुलाबंध म्हणजे काय करायचं आहे आपल्याला, तर आपले जे पेल्विक फ्लोअर स्नायू असतात तर ते असे आकुंचन आणि प्रसरण करायचे. आता पेल्विक फ्लोअर स्नायू म्हणजे काय असतं, तर आपण जेव्हा युरिनला जातो, युरिनला गेल्यानंतर म्हणजे लघवीला गेल्यानंतर लघवी थोडी थांबवायची, धरून ठेवायची आणि पुन्हा परत करायची. परत थोडीशी थांबवायची, ती धरून ठेवायची काही सेकंद, एक पाच सेकंद, सहा सेकंद, तुम्हाला जेवढं शक्य असेल ते, आणि मग परत ती करायची. अशा पद्धतीने तुम्ही जर ते केलं तर तुमच्या त्या स्नायूंवरती एक नियंत्रण येतं आणि जे मूत्राशय आपलं आहे तर ते मूत्राशय संस्था जी असते आपली, तर ती संस्था नियंत्रणात राहते आणि त्याच्यामुळे काय होतं की लघवी आपली कंट्रोलमध्ये राहते. त्याचप्रमाणे वज्रासनात तुम्ही मूलबंध आणि अश्विनी मुद्रा ह्या दोन्ही करू शकता. म्हणजे ज्यांना वज्रासन शक्य आहे त्यांनी ह्या दोन्ही मुद्रा अगदी आरामात ते करू शकतात. दोन्हीवरती त्यांनी कंट्रोल करायचा आहे आणि दोन्हीवर कंट्रोल करून त्यांनी त्यावेळेला त्या स्नायूंवरती नियंत्रण मिळवायचं आहे. पण ज्यांना वज्रासनात शक्य नाही आहे बसणं, त्यांनी सुखासनात, पद्मासनात बसू शकतात. म्हणजे पद्मासन, सुखासन किंवा वज्रासन ह्या तिन्हीपैकी कुठलंही ते आसन एक करू शकतात आणि त्याच्यामध्ये ते बसून ह्या दोन्ही मुद्रा करायच्या, ज्या अश्विनी मुद्रा आहेत आणि जी मुलाबंध आहे, हे दोन्ही ते करू शकतात. तिसरं म्हणजे चौथं म्हणजे आहे सेतुबंधासन. आता सेतुबंधासन म्हणजे काय करायचं आहे, पाठीवर झोपायचं आहे. पाठीवर अगदी सरळ झोपल्यानंतर आपली जी पाठ आहे ती अशी वर उचलायची आहे, म्हणजे कमर कमर आपल्याला अशी कमरेपर्यंत आपली पाठ वर उचलायची. म्हणजे आता हे डोकं आहे समजा आपलं, हे डोकं जे आहे तर हे पाय, ही पाठ आहे आणि इकडे आपले अजून या बाजूला आपले पाय आहेत. तर आता मी तुम्हाला ही हा जो हात आहे माझी ही पाठ आहे, तर ही जी पाठ आहे ही अशी वर उचलायची, म्हणजे अशी आपल्याला धनुषाकृती तिला करायची. मग तसं केलं की काय होतं की त्यामुळे आपले जे कमरेपर्यंतचे भाग उचलल्यामुळे पेल्विक स्नायू आणि मूत्राशयाभोवतीचे जे स्नायू आहेत ते स्नायू सगळे असे नियंत्रणात येतात आणि त्याच्यावरती एक आपला एक बंधन राहतं त्याच्यावर. त्याच्यामुळे काय होतं की आपल्याला जो लघवीचा सतत वारंवार जाण्याचा त्रास आहे तो कमी होतो. त्याच्यानंतर आहे मलासन. आता मलासन म्हणजे काय करायचं, तर मलासन म्हणजे तुम्ही गुडघ्यांवर जमिनीवर बसायचं आहे. म्हणजे ज्यांना आसनां आसनं माहीत आहेत, शशांकासन आपण जसं करतो, म्हणजे गुडघ्यांवर बसून आपण पुढे झुकतो, तर आपण गुडघ्यांवर बसून तुम्ही असे दोन्ही हात असे जोडायचेत आणि मग दोन्ही हात जोडून असं पुढं वाकायचं आहे. त्याच्यामुळे काय होणार आहे तर तुमचे जे हे पेल्विक असतं, खाल पेल्विकचे जे स्नायू असतात जे तुम्हाला आत्ता मी सांगितलं, त्या पेल्विकच्या स्नायूंवर ताण येतो आणि त्याच्यातली बळकटी जी असते ती खूप छान पद्धतीने वाढते. तर ज्यांना तुम्हाला म्हणजे खाली जमिनीवर शक्य नाही बसणं, जे वयस्कर आहेत किंवा काही कारणामुळे त्यांना आपल्याला जमिनीवर बसून मांडी घालायची नाही असे काही प्रॉब्लेम्स असतील, तर त्यांनी ते गादीवर बसूनसुद्धा हे करू शकतात. आणि तसंही नाही जमलं तर तुम्ही गादीवर बसा आणि गादीवर बसून फक्त आता म्हणजे मी तुम्हाला इथे करून दाखवते. आता हे असं गादीवर बसले आहे आपण आणि असं पुढं थोडंसं गुडघे वाकवायचे आणि असा हात नमस्कार करून असं थोडंसं वाकायचं. असं वाकल्यानंतर तुम्हाला काय होईल तर तुमचं हे जे पेल्विकचे स्नायू आहेत हे खूप छान पद्धतीने नियंत्रणात येतील आणि तुम्हाला जो वारंवार होणारा युरिनचा, लघवीचा जो त्रास आहे हा कमी होईल. आता हे सगळं झालेलं आहे. तुम्हाला जे योग म्हणजे या ज्या म्हणजे योगमुद्रा आहेत ह्या मी तुम्हाला सांगितल्या. तर आता याच्यामध्ये एकच काळजी घ्यायची आपण, ती म्हणजे रात्री झोपताना चहा जास्त प्यायचा नाही आहे, म्हणजे प्यायचाच नाही. चहा, कॉफी आणि पाणी हे शक्यतो नाहीच प्यायचे, पण पाण्याची तहान लागू शकते. ती जर आपल्याला तहान लागली तर मात्र आपण ती थोड्या वेळ थोडंसं कमी पाणी प्यायचं, म्हणजे रात्री पण तुम्हाला अशी वारंवार युरिनला जाण्याची वेळ येणार नाही. आता हे झाले योगमुद्राचे प्रकार. आता आसनं म्हणजे किंवा आपण पॉईंट्स म्हणू आपण ज्याला, काही पॉईंट्स मी तुम्हाला आता इथे दाखवणार आहे किंवा सांगणार आहे. ते पॉईंट्स तुम्ही जर केले तर त्यामुळे पण तुम्हाला खूप फरक पडणार आहे. जसं की आता तळपायाच्या मागे, आता समजा की आपला हा आता तळपाय आहे, तर तळपायाच्या मागे म्हणजे टाच, आपली जर टाच असेल तर आपण असं अशी जर आपण टाच केली समजा, तर टाचेचा हा जो इकडचा ही टाच आहे आपली, तर इथे म्हणजे टाच आणि घोटा, टाच ही आणि हा घोटा ह्याच्यामधला जो भाग आहे हा असा दाबायचा आपल्याला, असा अंगठ्याने दाबायचा आहे किंवा आपण जर असं पेन असेल तर ह्या पेनाने सुद्धा असा तो पॉईंट दाबायचा, त्याच्याने सुद्धा खूप फरक पडतो. आणि काय होतं की या ह्याच्यामुळे काय होतं, किडनी मजबूत होते आणि त्याच्यामुळे युरिनवरती नियंत्रण राहतं. तर हे आपण करू शकतो. दुसरं म्हणजे कमरेच्या मागे. आता पहिलं तुम्हाला समजलं, मी पुन्हा एकदा सांगते की ही टाच आहे समजा, ही टाच आणि हा घोटा आहे, टाच आणि घोटा याच्यामधला जो भाग आहे इथे आपल्याला प्रेशर द्यायचा आहे. तुम्ही अंगठ्याने द्या, बोटाने द्या, घट्ट दाब द्यायचा आहे तिथे आपल्याला, हलका द्यायचा आहे पण थोडासा घट्ट दाब द्यायचा आहे, म्हणजे ते प्रेशर तुम्हाला तुमचं ब्लॅडरचं नियंत्रण करण्यासाठी खूप कामी येईल, तिथले जे म्हणजे ब्लॅडर मजबूत होईल. तर हे करायचं आहे. दुसरं म्हणजे काय, तर कमरेच्या मागे म्हणजे आपली कमरेची ही जी मागची बाजू आहे बघा, ही जी मागची बाजू असते, तर कमरेचं आपलं जे हाड आहे, कमरेच्या हाडाच्या दोन्ही बाजूला असे दोन्ही बाजूला दोन बोटं, म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर ही जी अशी कमर, ही जी आपली अशी ही आहे कमर, ह्याच्या ह्या दोन बाजूंना दोन अंतरावर, दोन बोटांच्या अंतरावर असं ते ते जे पॉईंट्स आहेत ते तुम्हाला दाबायचे आहेत. आणि ते पॉईंट्स दाबल्यानंतर तुम्हाला दोन्ही बाजूला ते एक पाच मिनटं दाबायचे, त्याच्यामुळे ब्लॅडर आणि मूत्राशय ह्या दोन्हीवरती त्याचा नियंत्रण होतं आणि ते तिथले जे स्नायू आहेत ते मजबूत होतात. आता तिसरं आहे पोट.
आता पोटावर काय करायचं तर नाभी, म्हणजे पोटाच्या म्हणजे नाभीच्या खाली. आता नाभीच्या खाली म्हणजे अगदी तुम्हाला पॉईंट दाखवायचा झाला तर असं मला दाखवता येणार नाही, पण नाभी सगळ्यांनाच माहिती आहे. नाभीच्या खाली तीन बोटं अंतरावर पॉईंट्स तो दाबायचा. ते पॉईंट दाबल्यामुळे काय होतं की जी मूत्रसंस्था असते तिच्यामध्ये शक्ती निर्माण होते आणि ब्लॅडरमध्ये पण शक्ती निर्माण होते. त्या त्यामुळे पोटावरती जे आपण हे करतो तर त्याच्यामुळे काय होतं, ते पॉईंट दाबल्यामुळे लघवीवरती नियंत्रण येतं आणि पेल्विकचे जे स्नायू असतात ते मजबूत होतात. तर त्यामुळे त्या पॉईंटवरती तुम्ही एक पाच ते सात मिनटं दाब द्यायचा आहे. त्याच्यानंतर तुम्ही पाठीवर, पाठीवर म्हणजे मी मगाशी कमरेवर सांगितलं खाली, तसं पाठीवर, पाठीवर म्हणजे आता बघा ही पाठ आली, तर ह्या पाठीच्यामध्ये तुम्हाला असे, आता ही समजा पाठ आहे आपली आणि इथून मधून असून बघा आपली ही कणा जातो पाठीचा, हा कणा जातो आपला, राईट. तर ह्या कण्याच्या बरोबर आपल्याला काय करायचं आहे की इथे आणि या इथे म्हणजे दोन्ही बाजूला कमरेपासून एक पंजाभर वर आणि पाठीच्या इथे म्हणजे इथे आणि इथे आणि हा मधला असा कणा आहे असा समजा, हं? तर त्या दोन्ही बाजूवरती असे अंगठ्याने आपल्याला दोन्ही हाताच्या दाब द्यायचे. ते अंगठ्याने असे आपण दाब दिले तर ते दाब दिल्यानंतर तुम्हाला एक पाच सात मिनटं दाब दिल्यानंतर, आणि हे रोज करायचं आहे आपल्याला, पाच सात मिनटं ह्याच्यावर दाब द्यायचा आहे. आणि दाब दिल्यानंतर काय होतं की सतत जे लघवीला आपल्याला वारंवार जावं लागतं तर ते कमी होतं. तुम्हाला लघवीला जाताना जर जळजळ होत असेल तर तीसुद्धा कमी होते. तर हा एक पाठीवरचा पॉईंट लक्षात ठेवायचा. त्याच्यानंतर आता हातावरचाच पॉईंट आहे, दोन्ही हातावर तुम्ही करू शकता. आता या हातावर सुद्धा अगदी तळहाता, हा तळहाताचा जो मध्यभाग आहे, म्हणजे मी इथं आता तुम्हाला असा हा पॉईंट काढून दाखवते. तर हा जो पॉईंट आहे हा बघा, मी जरा थोडासा जवळ घेऊन दाखवते. हा बरोबर तळहाताच्या हा जो मध्यभागी आलेला आहे ह्याला तुम्ही असा अंगठ्याने असा दाब द्यायचा, असा असा. पण हा जो दाब आहे हा चांगला असा घट्ट पाहिजे, हलका असला तरी असा थोडासा घट्ट द्यायचा, म्हणजे मग दोन्ही हाताला द्यायचा, इकडं पण आणि इकडं पण. एक तर तुम्ही अंगठ्याने दाब द्या किंवा तुम्हाला पेनाने तुम्ही दिलं तरीसुद्धा चालणार आहे, काही प्रॉब्लेम नाही. तुमच्या रिफिल नसलेल्या पेनाने सुद्धा तुम्ही असं दाबू शकता हा पॉईंट, असा असा, हे बघा असा असा. तर ह्यामुळे सुद्धा काय होतं की तुमचा जो तळहातावरचा प पॉईंट दाबता त्याच्यामुळे किडनी, ब्लॅ ब्लॅडर ह्यावरचं सगळं नियंत्रण राहतं आणि तिथले जे स्नायू आहेत ते मजबूत होतात. तर हे जे सगळं आहे तुम्हाला आत्ता मी जे पॉईंट दाखवते, तुम्हाला आत्ता कोणते पॉईंट्स दाखवले मी, तर तुम्हाला आत्ता जे पॉईंट्स दाखवले ते तुम्हाला तळ तळपायाचे दाखवले पहिल्यांदा घोट्यापाशी, त्याच्यानंतर कमरेचे पॉईंट्स दाखवले, त्याच्यानंतर पोटाचा पॉईंट दाखवला तिसरा, त्याच्यानंतर पाठीचा पॉईंट दाखवला आणि आता हा जो पाचवा आहे हा तळहाताचा पॉईंट दाखवला. असे पाच पॉईंट ह्याचे आणि पाच पॉईंट तुम्हाला मुद्रा दाखवलेत की अश्विनी मुद्रा, मूलबंध, वज्रासनात मूलबंध आणि अश्विनी मुद्रा, त्याचप्रमाणे त सेतुबंधासन म्हणजे जे पाठ वरती आपल्याला करायची आहे, कमरेपर्यंत आपल्याला ती पाठ अशी वर उचलायची. त्याच्यानंतर मलाबंध म्हणजे जे आपण गुडघ्यावर वाकून पुढे झुकून आपल्याला हात जोडायचे आणि थोडंसं पुढे आपल्याला वाकायचं आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी जर तुम्ही लक्षात ठेवून केल्या, तुम्हाला त्रास तुमचा होणारा अजिबात म्हणजे कळणारसुद्धा नाही कधी संपला हा त्रास. फक्त तुम्हाला एकच करायचं की हे पॉईंट दाबताना कुठलेही जे मी आता तुम्हाला ॲक्युप्रेशरचे पॉईंट दाखवते सगळे पॉईंट दाबताना मात्र तुम्ही एक काळजी घ्यायची, हलके पॉईंट दाबायचे आणि तिथे घट्टपणा ठेवायचा त्या पॉईंटला. हलके दाबायचे पण असे घट्ट ठेवायचा पॉईंटमध्ये. तर हे असे दिवसातनं तुम्ही दोन ते तीन वेळा करायचं आहे आणि एक पाच ते दहा मिनटं. वज्रासनातलं तुम्ही जेव्हा तुम्हाला ती मुद्रा सांगितली ती मात्र जेवणानंतर पंधरा ते वीस मिनिटांनी करायची, लगेच करायचं नाही. पंधरा ते वीस मिनिटानं मिनिटांनी जेवणानंतर जर तुम्ही रोज वज्रासनात नुसते जरी बसलात तरीसुद्धा त्याचा खूप फायदा होतो. हे पण खूप चांगली गोष्ट आपल्या पोटासाठी आणि पचनासाठी आहे. तर हे तुम्ही नक्की करा. आणि तुम्हाला अगदीच समजा असं खूप तहान लागत असेल, खूप पाणी प्यावं वाटत असेल तर ते पाणी तुम्ही एक थोड्या थोड्या वेळाने असं पाणी प्या. एका वेळेला खूप पाणी पिऊ नका, त्याच्यामुळे पण जास्त लघवीला जावं लागेल. तर मी आता तुम्हाला हे सगळे जे पॉईंट्स सांगितलेले आहेत हे तुम्ही नक्की लक्षात ठेवलेले असणार आणि ते ठेवून तुम्ही त्याप्रमाणे करा. तुम्हाला कसं वाटलं हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. त्या पॉईंट्समुळे किंवा मुद्रेमुळे तुम्हाला बरं वाटलं का हे मला नक्की कळवा. आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एक लाईक करा, सगळ्यांना शेअर करा. तसंच नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.